ग्रामसभेमध्ये जो निर्णय घेतला तो योग्य आहे. जे पावित्र्य आहे इथं ते पावित्र्य राहिलं पाहिजे देवाचं. त्याच्यामुळे जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य आहे. सर्व ग्रामस्थांना, दुकानदार. आमचं 10 वर्षापासून दुकान आहे इथं, पण आमचं आम्ही पावित्र्य राखतो देवाचं तसं आणि ग्रामपंचायतीने घेतलेला निर्णय तो योग्य आहे.
तरी जो ग्रामसभेमध्ये जो निर्णय झाला तो योग्य निर्णय झालेला आहे. यात्रेमध्ये जे सोरट, चक्री हे असे चालू असते आणि त्याच्यामध्ये महिलांच्या गळ्यातले दागिने जातात. तरी जो सरपंच साहेबांनी आणि त्यांनी ग्रामसभेमध्ये निर्णय घेतला तो एकदम योग्य निर्णय घेतलेला आहे.
हे देवस्थान समितीने जो निर्णय घेतला तो योग्यच आहे ना, आणि त्याच्यामुळं भाविकांचं कोणत्याही म्हणजे कुठल्याही प्रकारचं नुकसान व्हायला नको, कारण उद्या इथं म्हणजे जे चोरी वगैरे हा प्रकार नको आणि हे हिंदू देवस्थान आहे ना.
लोक इथं श्रद्धेने भक्तिभावाने येतात, त्याचं कुठलंही इथं अपवित्र व्हायला नको, व्यवस्थित दर्शन व्हावं लोकांचं, कुठं कुठलाही अडथळा नको. आणि मग हा निर्णय जर देवस्थान समिती ट्रस्ट किंवा इथलं काय लोकल जे असेल अथॉरिटी त्यांनी घेतला असेल तर तो 100% सगळा विचार करून घेतला असेलच. आता आम्ही भाविक म्हणून आलो, समजा आम्ही आज किती दिवसात आलो तो विषय वेगळा, पण रोजचं त्यांना आयडिया आहे, त्यामुळे ते जे काही निर्णय घेतला.